त्रिमूर्ती केसरी ओपन गट पहिली कुस्ती चालू झालेली. लाल पट्टीचा विश्वतेज मगर, निळ्या पट्टीचा सुहास घोडगे अशी कुस्ती चालू झालेली.
रोहन सलगर आणि चंदन शिवे. ऋतुराज करे खुडूस लाल पट्टी बांधायचा आहे. सुमित जाधव खुडूस निळे पट्टी.
आणि विसल वाजलेले. संपलेल्या कुस्तीमध्ये पंचाच्या निर्णयानुसार सत्रे नांदोरे विजय.
अवधूत सलगर खांजेवाडी.
या त्रिमूर्तीच्या या कुस्तीनंतर रविराज चव्हाण पंढरपूर लाल लाल पट्टीमध्ये, राम कोकाटे अकलूज निळी पट्टीमध्ये तयार आहे. दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. रविराज चव्हाण पंढरपूर, राम कोकाटे अकलूज निळी पट्टी.
संभाजी चव्हाण. संभाजी चव्हाण अकलूज लाल पट्टी, पहिला पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुहास घोडगे
शिवराज चौधरी पंढरपूर एक.
टेक्निकल फॉलने विजय.